अलका टॉकीज चौकात बाप्पाला निरोप देण्यासाठी अतिशय उत्साहात भाविक जे आहेत तिथे दाखल झालेले आहेत. आता मानाचा तिसरा जो गणपती आहे गुरुजी तालीम तो दाखल झालेला आहे. अतिशय बेधुंद गुलालाच्या उधळणमध्ये गुरुजी तालीम जो गणपती आहे तो अलका टॉकीज चौकामध्ये दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशातच या सगळ्यात गाण्याचा जो गाणे आणि जो बँड आहे अश्वराज बँड, त्याच्यातून वाजणारे गाणे आणि पाठीमागे असणारा ब्रह्मनाथ पथक याची साथ अतिशय नागरिकांमध्ये, भाविकांमध्ये उत्साह भरणारे आहे. खरं तर गुरुजी तालीम हा असा एकमेव गणपती आहे ज्याच्या विसर्जनामध्ये गुलालाची बेधुंद अशी उधळण केली जाते. आणि आता आपण बघू शकतो की अश्वराज बँड, त्याच्या पाठीमागे ब्रह्मनाथ वादन आणि त्याच्या पाठीमागे पुण्याचा राजा असं म्हणवणारा मानाचा तिसरा गुरुजी तालीम गणपती हा अलका टॉकीज चौकात दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भाविकांमध्ये अतिशय उत्साह या आता आपल्याला पाहायला मिळतंय. भाविकही झाल्याचं पाहायला मिळत आहेत. एकंदरीत त्याच पद्धतीने तेवढाच उत्साह बाप्पाला निरोप देत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय गुलालाच्या मोठ्या उधळणमध्ये बाप्पाला निरोप दिला जातोय. याच्या मानाचा पहिला गणपती जो आहे तो कसबा गणपती गेलेला आहे, दुसरा जो आहे तांबडी जोगेश्वरी गणपती गेलेला आहे आणि तिसरा गुलालाची उधळण करत मानाचा तिसरा जो गणपती आहे गुरुजी तालीम तो आता अलका टॉकीज चौकामध्ये दाखल झालेला आहे. आता अध्यक्ष हे महापालिकेकडून त्यांचा नारळ जो आहे तो स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळतात. इथे देखील गुलालाची बेधुंद अशी उधळण होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीतच सर्वच यंदा विसर्जन मिरवणूक जी आहे ती वेळेत पार पडणार असल्याचं चित्र एकंदरीतच आपल्याला पाहायला मिळतंय. कारण आता मानाचा तिसरा गणपती आला, त्याच्या पाठोपाठ चौथा आणि त्याच्या पाठोपाठ पाचवा जो गणपती आहे तो येणार आहे. त्यामुळे आता तिसरा गणपती अलका टॉकीज चौकातून मार्गस्थ होईल. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.